नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की ही जी आपली मशागत चालू आहे ही आपली घन लागवडीमध्ये मशागत चालू आहे आणि याचं अंतर हे 2.5बाय1 आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की अति घन लागवड पद्धतीमध्ये मशागत कशा प्रकारे करायची. तर तुम्ही जर 2 फुटापासून ते 3 फुटापर्यंत कोणत्याही अंतरावर जर कापूस केलेला असेल, म्हणजे 2.25बाय 1, 2बाय 1, 2.5बाय 1, 2.75बाय 1 किंवा 3बाय 1 हे जर अंतर ठेवून तुम्ही अति घन लागवडीमध्ये जर कापूस केला असेल आणि त्याची गळफांदी व शेंडे खोडणी केलेली असेल तर ते त्यामध्ये मशागत कशा पद्धतीने करायची हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर मशागत करत असताना सर्वप्रथम आपण या ठिकाणी मशागत करण्यासाठी वखराचा वापर करणार आहोत आणि याच्यामध्ये जर कोणाकडे वखर अवेलेबल नसेल तर ते कोळप्याचा देखील त्या ठिकाणी वापर करू शकतात. आपण जे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ॲडजस्टेबल त्या ठिकाणी वखर टाईप बनवून घेतलेला आहे आणि आता समोर आपण त्या ठिकाणी बघणार आहोत की कशा प्रकारे आहे ते. या पद्धतीमध्ये अशा अंतराने जर मशागत केली तर संपूर्ण तणाचा नायनाट होतो. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो की हे ॲडजस्टेबल 2 ते 3 फुटादरम्यान कोणतंही अंतर या अवजारामध्ये या ठिकाणी ॲडजस्ट होऊन आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मशागत करता येते. बघू शकता की प्रत्येक 4-4 इंच नंतर, 4 ते 5 इंच नंतर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी होल केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला जे अंतर योग्य वाटेल ते आपण या यंत्राद्वारे ॲडजस्ट करू शकतो आणि अशा पद्धतीने आपली संपूर्ण प्लॉटची आपण मशागत केलेली आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच व्हिडिओसाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि आपले संपूर्ण व्हिडिओ या अगोदरचे तुम्ही बघू शकता. धन्यवाद.